tharala tar mag ही मालिका आपल्या सर्वांची आवडती आहे. मालिकेत एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येतच असतात. काही दिवसांपूर्वीच आपण खुश झालो होतो जेव्हा अर्जुन आणि सायलीची वटपौर्णिमा आपण पाहिली होती. अर्जुन आणि सायलीचं प्रेम हे ओसंडून वाहत होतं. जसा पाऊस वाहत होता तसंच त्यांच्या प्रेमालाही अनेक वाटा फुटल्या होत्या. परंतु त्यानंतर मात्र मालिकेत एक खूपच जबरदस्त ट्विस्ट आला. साक्षीने असा काही डाव टाकला की या डावामध्ये सगळेच अडकले. अर्जुन, सायली, चैतन्य, संपूर्ण सुभेदार कुटुंब त्यात पळून निघालं. साक्षीने आपल्या प्लॅनच्या मदतीने महिपतला जेलमधून सोडवलंय. त्यामुळे अर्जुन खूप दुःखी झालाय. अर्जुनची सनद जाते की काय, त्याचं ॲडव्होकेटची डिग्री जाते की काय अशी परिस्थिती आली आहे. कारण अर्जुनचा राग हा अनावर होतोय, तो सगळ्यांवर चिडचिड करतोय. ज्या बार काउन्सिलला त्याला चेक करायचंय, त्याच्यावरील आरोपांची शहानिशा करायची आहे, त्या बार काउन्सिलच्या वकिलालाच त्याने भर कोर्टात मारहाण केली. हे कमी की काय, अर्जुन हा फक्त चिडचिड करतोय. परंतु आता चैतन्य जे काही करणार आहे त्यामुळे साक्षीचा एक प्लॅन तर नक्कीच फ्लॉप होईल. कारण चैतन्य हा चक्क सगळे आरोप स्वतःवर घेईल की साक्षीबद्दल जे काही खोटे पुरावे दाखवले गेले, साक्षीची जी काही फसवणूक केली ती मी केली आहे, यामध्ये अर्जुनचा काहीही हात नाहीये. एकूणच चैतन्याला कळून चुकलंय की आता हा एकमेव मार्ग आहे ज्यामुळे तो अर्जुनला यातून बाहेर काढू शकतो. आणि जर महिपत आणि साक्षी या दोघांविरुद्ध लढायचं असेल, त्यांचा खरा चेहरा जगासमोर आणायचा असेल, त्यांना परत तुरुंगात पाठवायचं असेल तर अर्जुनशिवाय पर्याय नाही. आणि जोपर्यंत अर्जुनकडे वकिलांची डिग्री राहत नाही, जोपर्यंत तो कोर्टात उभा राहून केस लढू शकत नाही, तोपर्यंत हे शक्य नाही. त्यामुळेच चैतन्यने सगळा दोष आपल्यावर घेतलाय. परंतु साक्षी आता याच्यातसुद्धा आपला पुढचा प्लॅन तयार करू शकते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की, की अर्जुन आणि चैतन्याचा एक मित्र होता जो साक्षीवर प्रेम करायचा आणि साक्षीने त्याचा जीव घेतला होता, त्याला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं होतं. मग आता साक्षी चैतन्यबरोबर सुद्धा तेच करणार का? जेव्हा चैतन्य हा सगळा आरोप आपल्यावर घेईल, त्याची वकिलीची डिग्री हिरावून घेतली जाईल, तो कोर्टात पुन्हा केस कधी लढू शकणार नाही, कोर्टात येऊ शकणार नाही, तेव्हा साक्षी त्याची आणखीन बदनामी करण्याचा प्रयत्न करेल. कदाचित त्याला तुरुंगात सुद्धा जावं लागेल. मग जसं अर्जुन आणि चैतन्याच्या मित्राने साक्षीमुळे जीव दिला होता तसा प्रयत्न चैतन्य तर करणार नाही ना? या मालिकेत कदाचित हा पुढचा ट्विस्ट तर नसणार नाही ना, ज्यामुळे अर्जुन आणखीनच दुःखी होईल आणि मालिकेचा क्लायमॅक्स होईल. हे पाहणं सुद्धा खूपच इंटरेस्टिंग असेल. मग चैतन्य काही चुकीचं पाऊल उचलेल का? तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. tharala tar mag.